नमस्कार, मी संयोगिता आणि the Maharashtra न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मृत्यू कधी येईल सांगता येत नाही. माणसावर आला असता पण कुत्र्यावर गेला असाच काहीसा प्रकार घडलाय. खेड तालुक्यातील आंभू गावात रविवारी 26 ऑक्टोबर 2025 रोजी रात्रीच्या सुमारास श्री लक्ष्मण धोंडू शिंदे यांच्या जनावरांच्या गोठ्याबाहेर बांधलेल्या कुत्र्यावर बिबट्यानं हल्ला केला. या हल्ल्यात कुत्र्याला पूर्ण जखमी करून त्याची आतडी बाहेर काढली. या डोंगर भागात गाई म्हशींचे गोठे आहेत, तसेच लोकांची सुद्धा सकाळ संध्याकाळी येत असते. लक्ष्मण शिंदे यांच्या गोठ्यात एकूण 7 पाळीव जनावर आहेत. अन्य काही लोकांचे सुद्धा गोठे शेजारी आहेत. जंगली पशूंचा वावर आता गावात देखील वाढला असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण तयार झाले. काही दिवसांपूर्वी नायफड येथे बिबट्या गावात आल्याचा व्हिडिओ समोर आला होता. त्यामुळे ग्रामीण भागातील शेतकऱ्यांसमोर पावसाबरोबर आणखी एक मोठं संकट उभं राहिलंय. या संपूर्ण प्रकरणाची माहिती वन अधिकारी जगताप मॅडम, कृषी अधिकारी मांजरे साहेब, नरुंडे साहेब यांनी दिली आहे. Bureau report, the Maharashtra news, Pune.
आपल्या भागातील महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आणि तुम्ही जर आमच्या बातम्या फेसबुकवर पाहत असाल तर आजच आमच्या फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि फॉलो करा.